मित्र हो, नमस्कार. मित्रांनो, एक म्हण आहे, आपण सर्वांनी ऐकली असेल, अनेकदा याचं अनुकरण सुद्धा आपल्याला झालेलं आहे की भगवान के दरबार में देर है लेकिन अंधेर नहीं. याचा अर्थ काय होतो की देवाच्या दारामध्ये एखाद्या गोष्टीसाठी थोडासा वेळ लागेल, पण ती होणारच नाही असं नाही. सत्याचा हा विजय होत असतो, न्याय हा मिळत असतो. हे आतापर्यंत आपण ऐकलं होतं. या केसमध्ये आपण ते प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं सुद्धा. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण, जे हत्याकांड प्रकरण आपण खूप दिवसापासून लावून धरलं होतं, या प्रकरणाला जवळजवळ 70 ते आता 75 दिवस पूर्ण झालेले आहेत. त्या 75 दिवसांच्या नंतर या प्रकरणामधला मेन मुख्य आरोपी, ज्याच्या भोवती सगळं संशयाचं भूत, संशयाचं कडं ज्याच्या भोवती आवळलं गेलं होतं, तो सर्वात खुंखार असा बीड जिल्ह्यामध्ये ज्यानं खूप मोठी दहशत माजवली होती, खूप मोठं एक साम्राज्य गुंडाराज उभं केलं होतं असं म्हटलं जात होतं, परंतु आता ते कोर्टात सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी चार्जशीटमध्ये दाखल केलेलं आहे. तर हे गुंडाराज कसं होतं, या गुंडाराजचा प्रमुख कोण होता आणि हे गुंडाराज कशा पद्धतीनं उद्ध्वस्त झालं हे आपण सर्वांनी हेची देही हेची डोळा पाहिलं. वाल्मिक कराड नाव वजनदार होतं, कंसात अण्णा लागत होतं. अनेक गोरगरिबांची मदत केली, नाही असं नाही. शेवटी कसं असतं माहितीये का, करप्शन ही अशी गोष्ट असते किंवा भ्रष्टाचार करून किंवा खंडणी गोळा करून कमवलेला पैसा, ह्या सगळ्या गोष्टी अशा असतात की त्याला थोडं ना थोडं तरी कुठे ना कुठेतरी चॅरिटेबल करावंच लागतं, कुठे ना कुठेतरी त्याची चार पैसे कुठे दान धर्म करावाच लागतो, तर तो पैसा लाभतो. अशी भोळी अशा काही लोकांना असते, त्यातलेच हे मिस्टर वाल्मिक अण्णा कराड. तर वाल्मिक अण्णा कराडांबाबत पोलिसांमध्ये आणि सध्या न्यायालयामध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील संतोष देशमुखांच्या हत्येचा मेन मुख्य मास्टरमाइंड हे वाल्मिक अण्णा कराडच आहेत, हे या ठिकाणी आता सिद्ध झालेलं आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि या व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. केला होता ज्यासाठी अट्टहास आणि त्याच कुठेतरी पूर्णत्वाला जाताना दिसते. एका सुसंस्कृत आदर्श सरपंचाचा खून करून काही लोकांना आपलं साम्राज्य असं काही फोफावून ठेवायचं होतं, त्यांना असं काही आपलं गुंडाराज उभं करायचं होतं, पण त्यांचं ते गुंडाराज आणि मोठं साम्राज्य करण्याचं जे स्वप्न होतं ते त्या ठिकाणी भंगलं आणि या पद्धतीनं इथं जे काही झालं ते आपण उघड्या डोळ्यांनी पाहिलं.
मस्साजोग गाव जे बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये येतं, त्या मस्साजोग गावामध्ये आवादा नावाची कंपनी त्या ठिकाणी आली होती. त्या आवाडा कंपनीमध्ये ज्या पद्धतीने पवनचक्क्यांचे पार्ट्स बनवले जात होते किंवा पवनचक्की बनवण्याची ही कंपनी होती, त्या कंपनीमध्ये तिथले जे मॅनेजर होते थोपटे म्हणून, त्यांना 2 कोटी रुपयांची लाच याच टोळीकडून, याच संघटित गुन्हेगारांकडून म्हणजेच मिस्टर वाल्मिक अण्णा कराड यांच्याकडून मागण्यात आली होती. मिस्टर वाल्मिक अण्णा कराड यांनी ज्यावेळेस यांच्याकडून इतकी 2 कोटीची लाच मागण्यात आली, खंडणी मागण्यात आली, त्यावेळेस संबंधित कंपनीच्या पदाधिकाऱ्यांनी असतील, कोणी ते अधिकारी असतील, कोणी मॅनेजर असतील किंवा कोणी सर्वेसर्वा असतील, त्यांनी ठरवलं की भाई, आम्हाला 2 कोटी इतकी खंडणी आमच्याच्याने देणं होणार नाही, आमच्या कंपनीचं इतकं प्रॉफिट सुद्धा नाही, त्यापेक्षा आम्ही इथं कंपनीच करत नाही, आम्ही इथून आमचं बोजा बिस्तारा उचलतो आणि तो कुठेतरी निघून जातो. त्या म्हणजे दरम्यानच्या काळामध्ये त्या ठिकाणी कंपनी उभी राहिली होती. ज्या जागेवरती कंपनी उभी राहिली होती त्या जागेवरच्या लोकांना भाडं मिळत होतं. ते ग्रामस्थ त्याच मस्साजोग गावचे होते, शेतकरी होते, त्यांना त्या जागेचं भाडं मिळत होतं, म्हणजे पैसा त्यांना चालू झाला होता. गावातल्या काही लोकांना जे अगदी दलित समाजातील असतील किंवा जे कोणी ज्यांच्याकडे जमिनी वगैरे अशा काही नव्हत्या, अशा लोकांना त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्डमध्ये नोकरी मिळत होती, काम मिळत होतं. हे सगळ्या गोष्टी मिळत असताना गावचे सरपंच असणारे संतोष देशमुख यांना कुठेतरी एक गोष्ट अशी वाटत होती की या कंपनीमुळे गावातल्या लोकांना रोजगार मिळतोय किंवा गावामधल्या लोकांना पैसे मिळत आहेत, तर ही कंपनी इथून जाऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि संतोष देशमुखांनी या सगळ्या यांच्या खंडणीच्या भानगडीमध्ये सहभाग घेतला. त्यांनी असं सांगितलं की ज्यावेळेस त्या मॅनेजरचं आणि संतोष देशमुखांचं असं बोलणं झालं की अशा अशा प्रकारे आम्हाला खंडणी मागितली जाते आणि इतकी खंडणी आम्ही देऊ शकत नाही, त्याच्यामुळे तुमच्या गावामध्ये ही प्रोजेक्ट होईल की नाही माहीत नाही, आम्हाला इथून उठाव करावा लागेल. त्याच्यानंतर खवळलेले संतोष देशमुख यांनी जाऊन त्यांच्याशी जे कोणी ते प्रवीण विष्णू चाटे नामक एक व्यक्ती होती, त्यांची ते या सगळ्यामधले सगळं बॅलन्स करणारे ते व्यक्तिमत्व होते, ते व्यक्ती होते. सो त्याच्यामुळं त्यांच्याकडं ज्यावेळेस तक्रार करण्यात आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये की संतोष देशमुख तुम्ही ॲज अ सरपंच म्हणून याच्यामध्ये भाग घेऊ नका. तुम्ही जर याच्यामध्ये भाग घेचाल तर हाकनाक तुमचा बळी जाईल. इथं वाल्मिक कराड यांच्या शब्दाला खूप किंमत आहे. ह्या भागामध्ये म्हणजेच पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये त्यांचं खूप मोठं साम्राज्य आहे, खूप मोठी गुन्हेगारी आहे, खूप मोठं त्यांचं एक हे. सो तुम्ही त्याच्यामध्ये भाग घेऊ नका. तरीही संतोष देशमुख यांनी सांगितलं की जर इथून कंपनी निघून जाणार असेल तर मला याच्यामध्ये इंटरफाय करणं गरजेचं आहे आणि त्यांनी तो इंटरफाय केला. तो इंटरफाय केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारे तुम्हाला खंडणी गोळा करता येणार नाही.
त्याच्यानंतर एक खवळलेली गँग. तर संतोष देशमुखांनी सांगितलं की याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारे खंडणी वगैरे उकळता येणार नाही. परंतु संतोष देशमुख हे महात्मा गांधी बनायला गेले आणि त्या ठिकाणी त्यांचा असा निर्घृण खून करण्यात आला. त्याच्यामध्येच त्यांनी वारंवार सांगितलं की तू वाल्मिक अण्णांशी वैर घेऊ नको, वाल्मिक अण्णांनी जर अशा पद्धतीने तुझ्यावरती कारवाई केली तर तू हाकनाक जीवाला बळी जाशील. परंतु संतोष देशमुख एरीला पेटले होते. त्यांनी सांगितलं काही झालं, माझा जीव जरी गेला तरी या ठिकाणी मी तुम्हाला असे खंडणीतून एक प्रोजेक्ट इथून जाऊन देणार नाही, कारण हा प्रोजेक्ट माझ्या गावाला खूप चांगलं या ठिकाणी रोजगार निर्मिती करून देणारा प्रकल्प आहे. सो तुम्ही इथं भाग घेऊ नका, तुमच्या परळीमध्ये तुमचं काय असेल ते करा, परंतु इकडं केजमध्ये तुम्ही येऊ नका. त्याच्यानंतर ही गोष्ट वाल्मिक कराड यांना समजली आणि वाल्मिक कराड यांचं पित्त खवळलं आणि ते पुढे येऊन म्हटले की असं कोणी ऐरा गैरा नत्तू गैरा येईल आणि आपल्या या साम्राज्याला हे होईल. आत्ता जर कोणी असा आडवा आला तर त्याला जाग्यावर आडवा आडवा करून टाका. याला याच्यामध्ये असं वाटलं पाहिजे, इथं भीती निर्माण झाली पाहिजे, दहशत निर्माण झाली पाहिजे, परत कोणीही आपल्या भानगडीत पडता कामा नये, म्हणून तुम्ही संतोष देशमुखांचा निर्घृणपणे खून करा. आणि ज्या पद्धतीने संतोष देशमुखांचा खून करण्यासाठी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, प्रवीण चाटे, सुधीर सांगळे ही जी टीम त्यांनी गोळा केली होती ही यातलीच होती. अशा काही भानगडी झाल्या की यांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व करायचं आणि ह्या खुनाचा सगळा पर्दाफाश करायचा. ज्या पद्धतीनं संतोष देशमुखांचा खून झाला, या सगळ्या खुनाचा मास्टर माइंड हे वाल्मिक कराडच होते. आता वाल्मिक कराडांपर्यंत पोहोचलेले हेच फासे धनंजय मुंडेंपर्यंत कधीपर्यंत जाणार? आता तरी धनंजय मुंडे राजीनामा देणार का? हा प्रश्न ह्या महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातली जनता राज्यकर्त्यांना विचारते, राष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विचारते, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना विचारते. नक्की महाराष्ट्रात चाललंय काय? गुन्हेगारांना अभय देणारा मंत्री अजूनही मंत्रिपदावरती का राहतो? नैतिकता नावाची गोष्ट तुमच्यामध्ये राहिली की नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला येत्या काळात मिळतीलच. तत्पूर्वी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आलात चाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल नेहमी फॉलोअपमध्ये राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.